नमस्कार मंडळी, sahyadri kokanमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मी दिनेश गुरव. मंडळी, आज आलोय कोचरीमध्ये, सासरवाडीमध्ये, आणि आज आम्ही इथून चाललोय मुलगी बघणीचा कार्यक्रम आहे. म्हणजे माझा मेहुणा आहे रुपेश, तर रुपेशचा मुलगी बघणीचा कार्यक्रम आहे. त्यासाठी आता कोचरीतून आम्ही जाणार आहोत हर्दकाळ्यामध्ये, म्हणजे भांबेड करून, कोरलं भांबेड करून हर्दकाळ्याला जाणार आहेत. आपण मागच्या वेळेस हर्दकाळ्यातला जो अखंड हरिनाम सप्ताहाचा व्हिडिओ पाहिला, तर त्याच गावामध्ये आपण हर्दकाळ्यामध्ये जाणार आहोत पुन्हा एकदा. तर चला माझ्यासोबत राहा, आपण जाऊया चहा पाण्याचा मुलगी बघण्याच्या कार्यक्रमाला रुपेशच्या. रुपेश बघूया सजलाय काय. रुपेश तर तयारी करतोय, बाकी सर्व मंडळी तयारी करतात. आता वाजले 11:15, 11:30पर्यंत सर्व निघणार आहेत. मी माझी गाडी घेऊन जाणार आहे आणि बाकी फोर व्हीलरमधून येतील. तर चला माझ्यासोबत राहा, आपण जाऊया थेट हर्दकाळ्यात. अरे आम्ही दोघं चाललोय गाडीनं. चल जाऊ, निघूया ना. रुपेशची तयारी झाली? हां, झाली तयारी रुपेश? हां झाली, निघूया. जाऊनच आला आतमध्ये.
बाबू हे धुवायचं ना.
सलोनी, तू नाही येत आहेस? तू नाही येत आहेस काय गं? तर मंडळी, या गाडीनं बाकीचे सर्व मंडळी येत आहेत, तोपर्यंत आपण आपल्या स्कूटीवरून पुढं होऊया. तोपर्यंत सर्व मंडळी निघत आहेत. गाडीत कोण कोण बसलेत बघूया. अजूनपर्यंत किती जण आले आहेत गाडीत सर्व.
sahyadri kokan.
नवरदेव बसलाय पुढं. रुपेश कुणीकडे चाललाय रे?
आणि चला जा.
चला तर मंडळी, आम्ही पोचलो हर्दकाळ्यामध्ये. आणि हर्दकाळ्यामध्ये मागच्या वेळेस तुम्ही बघितला, तिथंच आपल्या त्या घरी जायचं. म्हणजे मागच्या वेळेस जे मी अखंड हरिनाम सप्ताहासाठी आलो होतो ना ज्या मामांकडे, तिथेच जायचं आहे आपल्याला. तर चला मग आमच्यासोबत राहा. बघा सगळे निघालेत मंडळी, आपली कोचरीतली सर्व मंडळी. आणि हेच वरती घर, याच घरीवरती आपल्याला जायचं आहे वरती. हां हां हां, पुढं चला तुम्ही. वा. <laughs> तर म्हणजे हे घर आहे आणि सर्व मंडळी आतमध्ये बसलेत. आता आपण पण जाऊन बसूया आतमध्ये.
काय नाव तुमचं? हा, मनोहर गुरव.
हां,
त्यांच्या पोरगी संदर्भात आलेले.
मुली बघितलाय
होय, बाहेरून पोरगा पोरगी बघितले.
बाहेरून, मग आता आणि बघायची आहे.
हा, असे. होय, आज चहा बघायचीच आहे.
मुलगा आलाय कुठं आहे दाखव.
होय, मुलगा आलाय.
इकडे बसून देत ना, खुर्ची द्यासा पाव द्यायला.
हा? नको नको, राहू दे राहू दे.
तो एका अर्थाने नातू आहेस माझा, सुंदरचा मुलगा ना.
होय होय होय, जुनं नातंही आहे आणि आता नवीन जोडायचंही आहे.
जुना नातं म्हणजे जुनं नातं हे परंपराच आहे, आता हे नवीन.
होय, नवीन. चॅनलचं नाव काय तुमचं?
चॅनलचं नाव, आपल्या चॅनलचं नाव sahyadri kokan.
टीव्ही चॅनलचं नाव?
ये बाई, तू काय घाबरू नको, मी इथं बसलोय.
बरं. चहा
पण मुली बघा,
होय, बघितलं. तुम्ही विचारा, काय विचारायचं असेल तर.
तुला काय पास आहे. अरे चहा घे बाबा, आता तू लागतो का?
चहाचं असं आहे, पसंत आली तरच प्यायची आहे.
आता हे आता द्यायला पाहिजे होता.
हा असं आहे.
होय, ते तुम्ही लगेच दिलं तर येऊ काय?
पी पी
तुम्ही काय हे बाई जरा बोला.
थांबा जरा. तू मुकेश उलटा दिला, सरळ कर, सरळ कर, फुलं पुढे घे. हा असा, म्हणजे फुलांचा कलर माहीत पाहिजे ना. दे आता पुढे दे, हातात हात लाव. मी फोटो घ्यायला येतो. हा रुपेश स्माईल येऊ दे. कार्यक्रम तर आटोपलाय, रुपेश जरा बाहेर बसलाय. आता आपण जरा फोटो काढून घेऊया. जरा सगळे फोटो काढण्यासाठी आलेत. चला फोटो काढून घेऊया बाकड्या बसून. का रे?
हलतच किती.
हा माझ्याकडे पण बघा.
इकडेच बघा.
आता काय आपलीच झाली ना.
हात कुठे दिसतोय रुपेशचा? हा असा दिसतोय.
हा असा
इकडे इकडे बघ, इकडे.
माझ्याकडून.
आता बघ, इकडे बघशील तेव्हा काढणार ना.
तर म्हणजे आता जेवणासाठी बसले सर्व, तर चला जेवून घेऊया बाई. तर मंडळी जेवण वगैरे आटपलं आहे आणि जेवण आटपल्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलवतो दुबईवाल्यांच्या गावी आपण आलो म्हणून. तुम्ही अखंड हरिनाम सप्ताह जो बघितलात ना त्याच्यामध्ये बोलवतो दुबईवाल्यांच्या गावी, म्हणजे हर्दखळे दुबईवाले मामा, माझ्या बायकोचे सख्खे मामा. तर माझ्या बायकोचे सख्खे मामा आहेत ना, त्यांच्या घरी आपण चाललो आहे. तर बघूया त्यांचं घर बघून येऊया, दुबईवाल्यांचं घर बघायला जाऊया त्याला. तर म्हणजे समोरचं जे घर दिसते बा ते दुबईवाल्या मामांचं, म्हणजे ह्याच्या मामाचं घर. समोरच इथं गोठा आहे, जुना गोठा तसंच आहे. आता घर जरा बांधलेलं आहे घर. मामा आहेत घरात. हो चला
अरे बाय करा, बाय हात कर, बाय हात कर असा बस.
दर्शना, हो चला. हा bye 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 bye. चला सगळे दिसतात.
कुंदा वरती बस.
कुंदा काय वर बसेल त्याला काय?
आतमध्ये जागा नाही तुला.
कुंदा का भर ना.
दिसतात का मंडळी सगळी? नाही ना, गेली सगळी आतमध्ये
गेली.
तर मंडळी बसलो की आलोय आम्ही अर्ध काळातनं मुलगी बघून आणि आता पोचलोय पुन्हा एकदा कोचरीत. तर आता कोचरीतून आम्ही जाणार आहोत आंबवला, है ना. तर मित्र हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे तेव्हा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन होईल. चला तर मंडळी पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सह्याद्रीच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.